आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओ जाणून घेऊया श्री ज्येष्ठा गौरीची कहाणी व श्रेष्ठत्व. भाद्रपद महिन्यात शुक्ल तृतीयेला हरतालिकेचे पूजन असते. त्या पूजनात भगवान शंकर व पार्वती मातेचे पूजन केले जाते. त्यासोबत गणपतीचेही पूजन असतेच, पण मृण्मय मूर्तीची स्थापना दुसऱ्या दिवशी असते. तृतीयेला शिवलिंग हे वाळूपासून तयार करतात, तर पार्वती माता व तिच्या सख्यांची स्थापना देखील वाळूवरच खडे ठेवून करतात. श्री गणेश चतुर्थीला श्री गणेशाची स्थापना होते. त्यानंतर येते गौरीपूजन. म्हणूनच गौरी गणपतीचा सण असे शब्द जोडूनच उच्चार केला जातो. गौरींची स्थापना स्थान व प्रदेशानुसार बरीच वेगवेगळी आहे. काही ठिकाणी महालक्ष्मी, काही ठिकाणी गौरी, ज्येष्ठा गौरी, श्रेष्ठा कनिष्ठा गौरी अशी देखील नावे आहेत. काही ठिकाणी फक्त मुखवट्यांचे पूजन करतात, तर काही ठिकाणी हातपाय असलेल्या महालक्ष्मींची स्थापना करतात. ज्याप्रमाणे गणपतीस आरास सजावट करतात, त्याचप्रमाणे महालक्ष्मींसमोर देखील आकर्षक सजावट असते. नैवेद्यासाठीचे पदार्थसुद्धा सजावट करून ठेवतात. त्यामुळे हे सारे दृश्य कसे मनाला मोहून टाकणारे, प्रसन्न करणारे व आनंदमय भक्तिमय वातावरण निर्माण करणारे असते. धूप, गुगुळ, अष्टगंध आदींचा सात्विक सुगंध असतो. मन कसे आनंदी होते. भक्तीची सुमधुर गाणी श्रवण केली जातात. असे भक्तिमय वातावरण तीन दिवस असते. पहिल्या दिवशी आरास सजावट पूर्ण झाला की अंगणापासून लक्ष्मीच्या पावलांचे ठसे रांगोळीने काढतात किंवा तयारही मिळतात. ज्या सौभाग्यवती स्त्रीच्या हाती गौरी असतील तिचे पाय धुवून पूजन करतात. त्यानंतर ती आत येते. कुंकवाने लाल रंगाचे पायाचे ठसे जमिनीवर उमटतात. ते थेट जेथे गौरी स्थापना असते तिथपर्यंत नेतात. नंतर तेथे तिची स्थापना केली जाते. दुसऱ्या दिवशी पूजन करतात. या दिवशी बहुतेक ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तर सोळा भाज्यांना महत्त्व असते. तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. थोडक्यात काय तर अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीपूजन व मूळ नक्षत्रावर विसर्जन करतात. ज्येष्ठा गौरीचे पूजन आपणास येत असेल तर उत्तमच, पण जर येत नसेल तर गुरुजी पुरोहित यांच्याकडून विधिवत आवाहन, स्थापना, पूजन व नंतर तिसऱ्या दिवशी उत्तरपूजन करून घ्यावे. ज्येष्ठा गौरीची कहाणी याप्रमाणे आहे. आटपाट नगर होते. अशा लहानशा नगरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. गरिबी इतकी होती की सणावाराला देखील भोजनास गोड पदार्थ तयार करणे शक्य नसे. त्यातच श्रावण व भाद्रपद महिना म्हणजे सण व्रत आलेच. त्यातच भाद्रपद महिना आला. सर्वजण आपापल्या घरी गौरी आणू लागले.
लहान निरागस बालकांना गरिबी श्रीमंती काय कळणार? मुलांनी आईला सांगितले, सर्वधन गौरी घरी आणत आहेत, आपण देखील घेऊन येऊ. आईने सांगितले, गौरीची पूजा केली पाहिजे, तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे, पण आपल्या घरात धान्य नाही, आवश्यक वस्तू नाहीत. आधी तुमच्या बाबांना हे सर्व सांगा. त्यांनी ऐकले व वस्तू आणून दिल्या तर मग मी गौरीला आणेल. मुलांनी बाबांना सांगितले, पण ते नाराज झाले. आपण गरिबीमुळे मुलांचा हा हट्ट पुरवू शकत नाही, म्हणून जीव द्यायला निघाले. वाटेत संध्याकाळ झाली. वाटेतच त्यांना एक वृद्ध सौभाग्यवती स्त्री भेटली. तिने त्याची विचारपूस केली. तिने त्यास आत्महत्या करू नकोस, मी तुझ्या घरी येते, सर्व काही ठीक होईल असे सांगितले. त्याने त्या स्त्रीला घरी आणले. ब्राह्मणाची पत्नी स्वयंपाकासाठी मातीच्या भांड्यात पाहू लागली तर तिला सर्व मडके भरलेले दिसले. तिला आनंद झाला. तिने ही गोष्ट आपल्या पतीस सांगितली. नंतर सर्वांनी पोटभर भोजन केले व आनंदाने झोपी गेले. सकाळी त्या स्त्रीने ब्राह्मणास हाक मारली, आज गौर आणावी, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा, नाही म्हणू नकोस. त्याने देखील होकार दिला. तो भिक्षा मागण्यास गेला. त्यास भरपूर भिक्षा मिळाली. सर्वांनी गौरीस नैवेद्य दाखवला. नंतर भोजन केले. वृद्ध स्त्रीने सांगितले, उद्याला खिरीचा नैवेद्य दाखव. ब्राह्मण म्हणाला, आजी दूध कुठून आणू? स्त्रीने सांगितले, तुला जितक्या गाई म्हशी पाहिजेत तितके खुंटे तयार कर, त्यास दावे बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावरती सर्व गाई म्हशी येतील. त्याने संध्याकाळी गाई म्हशींना हाक मारले. खरंच गाई आल्या. गोठा भरून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने गाईचे दूध काढले, आपल्या पत्नीजवळ दिले. तिने खीर तयार केली. दुपारी खीरपुरीचा नैवेद्य दाखवला. आनंदाने भोजन केले. तिसऱ्या दिवशी वृद्ध स्त्रीने सांगितले, हे मुला, मला आता मी जेथे भेटली होती त्या तळ्याच्या काठी पोहोचून द्यावे. ब्राह्मण विचार करू लागला व म्हणाला, हे माते, तुम्ही येथे आल्यात म्हणून हे सुख आम्हाला प्राप्त झाले. ज्येष्ठा गौरीचे पूजन झाले, खीरपुरीचे भोजन मिळाले. तुम्ही जाऊ नका, येथेच राहावे. तुम्ही गेलात तर हे सर्व नाहीसे होईल. तिने सांगितले, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौरी जिला म्हणतात ती मीच आहे. तुम्ही जिचे पूजन केले ती मीच आहे. ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला पोहोचवतो, पण जे आहे त्यात वाढ कशी होईल? गौरीने सांगितले, तुला येताना मी वाळू देईन, ती सर्व घरात गोठ्यात टाकावी, ज्यामुळे जे आहे ते टिकून राहील व त्यात वाढ होत राहील. ब्राह्मणाने व त्याच्या पत्नीने तिचे पूजन केले, कारण वृद्ध स्त्रीच्या रूपात प्रत्यक्ष ज्येष्ठा गौरीच त्यांच्याकडे आली होती. त्यांनी पूजन केल्यानंतर तिने सांगितले, भाद्रपद महिन्यात तळ्याच्या काठी जावे, दोन खडे उचलून आणावेत, त्यांना उष्णोदकाने स्नान घालावे.
ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून स्थापन करावे. दुसऱ्या दिवशी खीरपोळीचा किंवा खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. सौभाग्यवती स्त्रियांना जेवू घालावे, ओटी भरावे, सौभाग्याच्या वस्तू द्याव्यात. असे केल्याने सुखसंपत्ती लाभते. जशी ब्राह्मणास ज्येष्ठा गौर प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा प्रसन्न हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी, देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.